तर आज मी बनवलेले आहे उपवासाची कुरकुरीत अशी छान पुरी. आणि ही पुरी तुम्ही खिरीबरोबर, उपवासाच्या खिरीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर, आमटीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता किंवा तशीही तुम्ही खाल्ली तरी खूप टेस्टी लागते. तर इथे पहा, महाशिवरात्री आहे उद्या, तर म्हटलं चला काहीतरी अजून एक वेगळी रेसिपी दाखवायची. याआधी मी स्टफ दहीवड्याची रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे चॅनलवर आणि आता आहे ही रेसिपी छान अशी पुरी. तर चला मग मी सांगते याची रेसिपी. तर इथे पहा, मी साबुदाणा घेतलेला आहे. 1 वाटी साबुदाणा किंवा 1 कप साबुदाणा घ्या. त्यानंतर कढईमध्ये छान याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तेल तूप वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त कोरडा असा साबुदाणा एक 5 मिनिट छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याला एका प्लेटमध्ये काढून थंडगार करून घ्यायचं आहे. इथे पहा, साबुदाणा थंडगार होईपर्यंत आपण यामध्ये बाकी काय घालायचं ते बघू. तर इथे एक वाटी किंवा 1 कप साबुदाणाला मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे. तुम्ही 2 मीडियम बटाटे घेतले तरीही चालेल. त्यानंतर तो उकळून त्याला असं या प्रकारे किसून घेत आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या राहायला नको, एकदम प्लेन झाला पाहिजे. आता पहा, इथे तयार आहे बटाटा किसून. आता साबुदाणा जो आहे त्याचा आपल्याला पावडर करायचा आहे. तर मिक्सरमध्ये हा थंड झालेला साबुदाणा टाकून देते आणि याचं पूर्ण असं पावडर एकदम आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि हे पावडर तुम्ही गाळून पण घेऊ शकता किंवा डायरेक्ट पण टाकू शकता. तर इथे मी टाकलेलं आहे बटाट्यामध्ये हे पावडर. आणि आता टाकायचं आहे आपल्याला सेंधव मीठ. उपवासाला खातात सेंधव मीठ, त्यामुळे मी तेच वापरते. त्यानंतर कोथिंबीर ऑप्शनल आहे. इथे तुम्ही जर मिरची हवी असेल हिरवी तर हिरवी मिरची टाकू शकता. आता याचा ना छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही आहे. गोळा घट्ट असा मळून होतो, कुठलंही तेल पाण्याची गरज लागत नाही. आता इथे पहा, छान असा गोळा घट्ट असा मळून झालेला आहे. कुठेही असं चिपकलेला नाही हाताला, काही नाही. तर आता काय करायचं आहे आपल्याला, यामध्ये ना याला असं मुरायला ठेवायचं एक 5 ते 10 मिनिट. त्यानंतर आता आपल्याला याच्या पुऱ्या लाटायला घ्यायच्या आहे. तर पुऱ्या लाटायच्या आधी इथे काय करायचं, थोडंसं यामध्ये तिखट टाकायचं आणि तिखट टाकून या गोळ्याला थोडंसं मळून घ्यायचं. एकदम खूप नाही मळत राहायचं, थोडं असं मळून घ्यायचं. आणि आता याच्या ना पुऱ्या लाटायच्या. हे जे लाल तिखट टाकलं ना, यामुळे ना पुरीला खूप सुंदर असा रंग येतो, थोडा तिखटपणा पण येतो आणि छान असा रंग पण येतो.
तर इथे पहा पुऱ्या लाटून घेते. आता ह्या पुऱ्या लाटताना काहीच वापरायचं नाही आहे, सहज लाटून होता, चिपकत नाही काही नाही. इथे तुम्ही बघू शकता बिलकुल चिपकत नाही आहे ह्या पुऱ्या आणि थोडं जाडसरच लाटायच्या असतात. तर इथे पहा अशा प्रकारे पहिले पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर छान अशी पुरी लाटून घेतली आहे मी. आणि हे जे असे काठं राहतात ना, तर काय करायचं, एक वाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने ते आजूबाजूचं जर जे होतं ते काढून घ्यायचं आहे आणि छान अशी गोल पुरी आपल्याला इथे तयार मिळते. आता आपण लाटल्यामुळे काय होतं, ते आजूबाजूने थोडंसं फाटल्यासारखे झाले त्याचे काठं. तर अशा पद्धतीने केलं तर राऊंड शेप मस्त पुरी मिळते आपल्याला. आणि आता आपल्याला याला तळून घ्यायची आहे. तुपामध्ये तळा, तेलामध्ये तळा, नो प्रॉब्लेम. फक्त इथे एक आहे, जेव्हा आपण पुरी टाकतो ना तेव्हा काय करायचं, त्यावरती असं तेल टाकायचं आहे या पद्धतीने, जेणेकरून पुरी छान टम्म फुगते. आणि तुम्हाला वाटत असेल की ह्या पुऱ्या उपवासाच्या पुऱ्या आणि ह्या टम्म फुगतील की नाही, पण नाही, मी करून बघितलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आता व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल पण नंतर पुढे दिसेल. खूप छान टम्म अशा पुऱ्या फुगलेल्या होत्या ह्या आणि एवढ्या टेस्टी झालेल्या होत्या. पाहू शकता तुम्ही पहिली पुरी किती छान टम्म फुगलेली आहे. आणि असं वरून तेल तूप जे काही तुम्ही वापरताय ते टाकलं ना की अजून पहा त्याला असं <clears throat> छान वरती फुगतं आणि एक साईड झाली की मग दुसरी, असं करून ना छान अशा कुरकुरीत अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आपल्याला. नरम तळायच्या नाही आहे, मंद आचेवर पहिले तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतर एकदम मंद आचेवर या हळूहळू पुऱ्या तळायच्या आहे. ज्या आधीच्या पुऱ्या आहेत त्या आपण तशाच त्यामध्ये हळूहळू तळत राहू द्यायच्या आणि क्रिस्पी होईपर्यंत ह्या पुऱ्या अशा तळून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने या उपवासाच्या पुऱ्या कशा वाटल्या तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या महाशिवरात्रीला किंवा कुठल्याही उपवासाला हे पदार्थ करू शकता किंवा मध्ये पण लहान मोठे सर्व खाऊ शकतात. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा Easy Cooking with Supriya आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाहत राहा Easy Cooking with Supriya.